श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासू-सासऱ्यांचा आधार. काय म्हणतोस राजेश, इतकं छोटं घर आणि तू म्हणतोस तुझे आई-बाबा इथे राहणार? सीमा आवाज चढवत म्हणाली. स्वयंपाकघरातून येणाऱ्या वाफेत तिचा रागाने लाल झालेला चेहरा चमकत होता. राजेश म्हणाला, सीमा, बाबांचा पाय मोडलाय. आई एकटी काहीच करू शकत नाही. गावात कोणी जास्त मदत करत नाहीयेत. काय करू, तूच सांग. काय करायचंय? गावातील नातेवाईकांना सांग ना. आपण या छोट्या घरात कसंबसं राहत आहोत. दोन मुलं, तू, मी आणि आता सासू-सासरे. एवढ्याशा जागेत कसे राहू शकणार? सीमाचा आवाज अधिक तीव्र झाला. राजेश, मी रोज सकाळी उठून ऑफिस, घर, मुलं सगळं सांभाळते. आता अजून दोन लोक म्हणजे माझा श्वास गुदमरून जाईल. राजेश काही क्षण गप्प राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, सीमा, मला माहीत आहे तुला त्रास होईल. पण ते माझे आई-बाबा आहेत. आजपर्यंत त्यांनी माझ्यासाठी सगळं केलं. आता माझी वेळ आलीये त्यांच्यासाठी काही करायची. तू सहज बोलतोस, सीमा म्हणाली. पण तुला काय कळणार घरातलं ओझं? तू ऑफिसला जातोस, पण मला घर, ऑफिस दोन्ही सांभाळावं लागतं. सगळा भार माझ्यावर. तिचा आवाज आता रडवेला झाला होता. राजेशने तिच्याकडे पाहिलं. सीमा, मी तुझ्या जागी असतो तर मलाही तसंच वाटलं असतं. पण काही गोष्टी आपण हिशोबाने नाही, मनाने करायच्या असतात. आणि मी तुला कामात मदत करीन. त्याचं वाक्य ऐकून काही क्षण दोघांत शांतता पसरली. फक्त भिंतीवरची घड्याळ टिकटिक करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी राजेशने गावाकडे फोन केला. आईच्या आवाजात थकवा होता. बाळा, तुझ्या वडिलांच्या पायाला प्लास्टर केलं आहे. डॉक्टर म्हणतात दोन महिने बेडवरच राहावं लागेल. ते जास्त हालचाल करू शकत नाहीत. राजेशच्या मनात अपराधीपणाचं ओझं दाटलं. आई, तुम्ही शहरात येण्याची तयारी करून ठेवा. मी दोन दिवसांत येतो आणि तुम्हाला इथे घेऊन येतो. सीमा त्यावेळी स्वयंपाक करत होती. ती काही बोलली नाही. फक्त मनात एक वादळ उसळलं. आपलं आयुष्य नुकतंच स्थिरावलं होतं. आता सगळं पुन्हा बदलणार. दोन दिवसांनी राजेश आई-वडिलांना घेऊन आला. गाडी थांबली तेव्हा मुलं आनंदाने धावत गेली. आजी, आजोबा! सासूच्या चेहऱ्यावर हसू आलं, पण ती थकलेली दिसत होती. सासऱ्यांच्या पायाला प्लास्टर, हातात काठी. सीमा दरवाजात उभी राहिली. ओठांवर जबरदस्तीचं हसू. या आई-बाबा. घरात पाऊल टाकताच सासू म्हणाली, बाळा, किती छान घर आहे. अगदी स्वच्छ आणि प्रसन्न.
सीमाने हलकेच मान डोलावली, पण तिच्या मनात विचारांची गर्दी होती. तिचा छोटा हॉल आता अधिक छोटा वाटत होता. दोन खुर्च्या, एक सोफा, मुलांच्या खेळण्यांचे डोंगर आणि आता दोन वृद्ध लोक. सीमाला घरात गुदमरल्यासारखं वाटायला लागलं. संध्याकाळी जेवणाच्या वेळी सगळे एकत्र बसले होते. सासूबाई म्हणाल्या, "सीमा, तू काळजी करू नको. मी तुला घरातल्या कामांमध्ये मदत करीन. तुला आमच्या दोघांसाठी जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. तू तुझं ऑफिस करू शकतेस." सीमा लगेच म्हणाली, "नको आई, मी करते सगळं." पण त्या आवाजात सौजन्यापेक्षा ताठरपणा जास्त होता. राजेशने लक्ष दिलं, पण काही बोलला नाही. तो समजून घेत होता की वेळ लागेल सीमाला. पुढच्या काही दिवसांत परिस्थिती आणखी गुंतत गेली. सासूला शहरातल्या गॅसचा, ओव्हनचा वापर जमत नव्हता. ती नेहमी म्हणायची, "गावातल्या चुलीवरचं जेवणच खरं." सीमा मनात म्हणाली, शहरात गॅसच असतात, गावातल्यासारखा चुलीचा धूर कोणी खात बसत नाही. लहानसहान गोष्टींवरून सीमाला त्रास व्हायला लागला. सासू तिच्या मुलांना जास्त लाड करत असे. "अगं सीमा, मुलांना अजून थोडं दूध दे ना," असं म्हणताच सीमाचं रक्त उसळायचं. "आई, मी आई आहे त्यांची. मला माहिती आहे काय द्यायचं आणि किती." राजेश मध्ये पडायचा, पण दोघींना पटायचं नाही. कधी कधी रात्री सीमाच्या डोळ्यांतून अश्रू गळायचे. तिला स्वतःचं आयुष्य हातातून निसटत असल्यासारखं वाटायचं. एका संध्याकाळी राजेश उशिरा घरी आला. आई दारात थांबली होती. "बाळा, सीमाला सांग, आम्ही उद्या परत गावाला जाणार आहे. आम्ही इथे ओझं झालो आहोत." राजेश थक्क झाला. "आई, असं का म्हणतेस? तुझ्या बायकोच्या चेहऱ्यावर रोज नाराजी दिसते. मला तिला त्रास द्यायचा नाही." राजेश काही बोलू शकला नाही. त्यावेळी सीमाही बाहेर आली. सीमानेही ते ऐकलं. आईच्या डोळ्यांत अश्रू होते. सीमा म्हणाली, "आई, तुम्ही असं का म्हणताय?" सासू म्हणाली, "सूनबाई, आम्ही म्हातारे झालो. तुमचं घर लहान आहे आणि तुमच्या जबाबदाऱ्या मोठ्या आहेत. तुमच्या आयुष्यात आम्हाला अडचण बनायचं नाहीये." सीमाचं हृदय दाटून आलं. त्या क्षणी तिला जाणवलं, ती इतकी स्वतंत्रतेच्या मोहात होती की नात्याच्या भावनांकडे तिने कधी पाहिलंच नव्हतं. ती पुढे आली, सासूचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "तुम्ही कुठेही जाणार नाहीत, आई. हे तुमचंच घर आहे." सासू थोडं हसली आणि तिच्या डोळ्यांत पाणी आलं. राजेशने सुटकेचा निःश्वास टाकला.
त्या संध्याकाळी सीमाने सासूच्या हातात चहा दिला आणि दोघींची नजरानजर झाली. नात्यांमधली भिंत जरा हलकी झाली होती. रात्री झोपताना सीमाने राजेशकडे पाहत म्हणाली, "तू बरोबर होतास. काही गोष्टी हिशोबाने नाही, मनाने करायच्या असतात." राजेशने तिचा हात धरला. दोघेही काही क्षण शांत राहिले. खिडकीतून येणाऱ्या चांदण्याच्या उजेडात सीमाच्या चेहऱ्यावर एक नवा प्रकाश दिसत होता, काळजी, जबाबदारी आणि स्वीकाराचा. त्या रात्रीनंतर घरात काहीसं शांत वातावरण झालं होतं. राजेश ऑफिसला गेला, मुलं शाळेला आणि सीमाने सासूसाठी चहा बनवला. "आई, चहा घ्या," ती म्हणाली. सासू चहा पिऊन हसत म्हणाली, "खूप छान झाला आहे." सीमाही नकळत हसली. पण हे नातं अजूनही नाजूक होतं, जणू पावसात भिजलेला कागद. थोडंसं काही झालं तरी फाटायचं. घरात आता चार लोकांच्या सवयींचा संगम झाला होता. सासूला सकाळी लवकर उठायची सवय, चहा बनवायची आणि देवाजवळ दिवा लावायची. सीमाला मात्र आधुनिक जीवनशैली, सातचा अलाराम. एका सकाळी सीमा स्वयंपाकघरात गेली, तर सासू आधीच तिथे होती. "अगं, मी पोहे केलेत सगळ्यांसाठी." सीमा म्हणाली. "आई, तुम्ही त्रास करून घेतलात. मी केलं असतं ना." "काही त्रास नाही बाळा. घरात बसून काय करायचं, म्हणून बनवले." सीमाने काही बोललं नाही. पण तिला वाटलं, हे माझं घर आहे आणि माझं रुटीन बदलतंय. मुलं मात्र खूप खुश होती. "आजोबा, गोष्ट सांगा ना." "आजी, आज शाळेतून आलो की आमच्यासाठी मोदक बनवशील का?" सासू-सासरे मुलांसोबत इतके रमले होते की घरात हसवण्याचे आवाज घुमू लागले. राजेश संध्याकाळी घरी यायचा तेव्हा त्याला वाटायचं, हेच खरं घर आहे. पण सीमाच्या मनात मात्र एक गाठ घट्ट होत चालली होती. ती सासूच्या जुन्या सवयी पाहून त्रस्त व्हायची. कधी कधी सासू कपड्यांना हाताने धुवायची. सीमाला वाटायचं, कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन घेतलं होतं. ती म्हणायची, "अगं, मशीनमधले कपडे जास्त स्वच्छ होत नाहीत." एके दिवशी संध्याकाळी छोटा प्रसंग मोठा झाला. सीमा ऑफिसवरून थकून आली होती. सासूने मुलांना जेवण दिलं आणि म्हटलं, "मी थोडं जास्त लसूण घातला आहे भाजीमध्ये." सीमाने प्लेट घेतली आणि पहिला घास घेतला. भाजी खरंच थोडी तिखट झाली होती. "आई, मुलांना इतकं तिखट कसं दिलंत? तुम्हाला माहीत आहे ना त्यांना आवडत नाही." सासू म्हणाली, "अगं, तुझ्या सासऱ्यांना जास्त लसूण घातलेली भाजी आवडते, म्हणून आजच्या दिवस त्यांच्या आवडीप्रमाणे बनवलं आहे." राजेशने बाजूला बसून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला.
पण सीमाच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट होता. त्या रात्री ती बेडवर पडून विचार करत राहिली. हे सगळं कधी संपणार? माझं आयुष्य परत माझं कधी होणार? राजेश झोपलेला आणि तिच्या डोळ्यात मात्र झोप नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूने सीमाकडे पाहत विचारलं, "बाळा, तुला माझ्यामुळे त्रास होत असेल ना?" सीमा थोडी दचकली. "नाही आई, तसं काही नाही. पण कालपासून तू गप्प आहेस, मला वाटलं काही चुकलं असेल." सीमा हसली, "काही नाही, ऑफिसचा ताण आहे." तिच्या या उत्तराने सासू शांत झाली. पण सीमाचं मन अजून अस्थिर होतं. ती स्वतःलाच विचारत होती, मी एवढी असहिष्णू का होतेय? काळ पुढे सरकला. घरात आता एक वेगळंच समन्वयाचं वातावरण होतं. सासू सकाळी देवपूजा करायची. नंतर सीमासाठी नाश्ता तयार करून ठेवायची. सीमा ऑफिसला जाण्यापूर्वी म्हणायची, "आई, तीन वाजता मुलांना खायला द्या आणि हो, दूध गरम करताना लक्ष ठेवा." हळूहळू दोघींचा संवाद वाढत गेला. सासरे मात्र अजूनही प्लास्टरमधून सावरत होते. राजेश रोज त्यांना बागेत घेऊन जायचा. तेवढा वेळ सीमाला थोडा वेळ स्वतःसाठी मिळायचा आणि ती पुस्तक घेऊन बसायची. एका दिवशी सासूने सीमाला म्हटलं, "सूनबाई, आज मी बाजारात गेले होते. तुझ्या आवडीच्या रंगाची गुलाबी साडी पाहिली. घेऊ का तुला?" सीमा थोडी आश्चर्यचकित झाली. "आई, तुम्ही माझ्या आवडीची साडी ओळखता?" सासू म्हणाली, "तू नेहमी त्या रंगाच्या कपड्यांमध्ये असतेस, म्हणून वाटलं." सीमाच्या डोळ्यात क्षणभर ओल आली, पण ती काही बोलली नाही. दिवस पुढे गेले. एका रात्री सासूला ताप आला होता. राजेश घराबाहेर, मुलं झोपलेली. सीमाने औषधं शोधली, पाणी उकळलं आणि सासूच्या कपाळावर हात ठेवला. "आई, ताप वाढलाय. डॉक्टरांना बोलवू का?" सासू म्हणाली, "नको बाळा, थोडा वेळ दे, बरं होईल." सीमाने त्यांचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं. ती पहिल्यांदा असं काही करत होती. सासू म्हणाली, "सूनबाई, आम्ही ओझं झालो असू तर सांग. परत जाऊ का गावाला?" त्या शब्दांनी सीमाच्या मनात काहीतरी तुटलं. ती म्हणाली, "आई, असं का बोलता? तुम्ही ओझं नाही, घराचा भाग आहात." सासूने हळूच सीमाचा हात धरला. "अगं, तू खूप चांगली आहेस. पण कधी कधी समजुतीचा पूल बांधायला वेळ लागतो. मला पण शिकायचंय या शहरातलं जगणं." त्या रात्री दोघींनी एकमेकांकडे पाहिलं. पहिल्यांदा शत्रुत्वाच्या जागी स्नेह दिसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी राजेश आईचा हात धरून म्हणाला, "आई, आता तुला औषधं नीट घ्यायची आहेत. सीमा म्हणतेय डॉक्टरकडे जाऊया." आई म्हणाली, "हो बाळा, तुझी बायको खूप काळजी घेते." सीमा हसली, "आता तुम्ही माझी पण काळजी घ्या आई."
घरात पहिल्यांदा सर्वांनी मिळून हास्य केलं. एक घर, एक श्वास. त्या दिवसानंतर सीमामध्ये मोठा बदल झाला. ती सकाळी सासूला कामात सहभागी करायची. "आई, तुम्ही पोहे करा, मी दूध तापवते." कधी ती सासूला विचारायची, "गाव कसं होतं? तुमच्या लग्नाची गोष्ट सांगा ना." सासू त्या आठवणी सांगताना डोळे चमकवायची. "आम्ही लग्नात तब्बल आठ दिवस गाणं, जेवण, खेळ केला होता. आमचं गाव संध्याकाळी फुलासारखं सुगंधी व्हायचं." सीमाला त्या गोष्टी ऐकायला आवडायचं. कधी सासू तिच्या नातवंडांना जुन्या गोष्टी सांगायची. "तुमच्या बाबांनी लहानपणी चिखलात उडी मारून मला घाबरवलं होतं." मुलं हसून लोळायची आणि सीमा बाजूला बसून त्या हसण्यात मिसळून जायची. एके दिवशी राजेशने थकवा आल्यामुळे ऑफिसला सुट्टी घेतली. सीमा म्हणाली, "आज आपण सगळे एकत्र जेवूया. आई, तुम्ही पिठलं भाकरी करा ना." सासू म्हणाली, "तुला पिठलं आवडतं का?" "आवडत नाही, पण तुमच्या हातचं खायचंय." त्या दिवशी जेवणाच्या टेबलावर हसू, गप्पा आणि आठवणींचा मेळावा होता. सासरेही आनंदाने म्हणाले, "आता हे घर खरंच घर वाटतंय." रात्री सीमाने आरशासमोर उभं राहून स्वतःकडे पाहिलं. ती विचार करू लागली, आधी मला वाटायचं की हे लोक माझ्या आयुष्यात ओझं आहेत. पण आता असं का वाटतं की त्यांच्याशिवाय घर अपूर्ण आहे? तिचा चेहरा शांत होता आणि मन स्थिर. दुसऱ्या दिवशी तिने आईला विचारलं, "आई, तुम्ही गावाला जाऊ इच्छिता का पुन्हा?" सासू म्हणाली, "नाही बाळा, इथेच राहायचंय. आता मी तुझी आहे आणि तू माझी." सीमाने त्यांचा हात घट्ट धरला. त्या क्षणी दोघींच्या नजरेत एकच भाव होता, घराचा. रात्री झोपण्यापूर्वी राजेशने सीमाकडे पाहत विचारलं, "आता तुला त्रास वाटतो का माझ्या आई-बाबांमुळे?" सीमा हसली, "नाही रे, आधी वाटायचं ते पाहुणे आहेत, पण आता जाणवतं हेच आपले आहेत." राजेशने तिचा हात हातात घेतला. "सीमा, तू बदललीस." ती म्हणाली, "नाही राजेश, मी शिकले. नाती जपायला प्रेम लागते आणि थोडी मनात जागा." त्या रात्रीनंतर घरात काहीतरी बदललं होतं. न दिसणारं, न सांगता येणारं, पण स्पष्ट जाणवणारं काहीतरी. सकाळी सीमाने उठून पाहिलं तर सासू देवासमोर दिवा लावत होती. प्रकाशाच्या त्या लहरी भिंतीवर पडत होत्या आणि सीमाच्या मनातही प्रकाशाचा दिवा उजळला होता. "आई, मी चहा करते," ती म्हणाली. सासू थोडी दचकली, पण लगेच हसली. "अगं सूनबाई, तू रोजच करतेस, मी करते ना."
नाही आई, तुम्ही देवपूजा करा, तोपर्यंत मी चहा करते. मग एकत्र चहा घेऊया. दोघी एकत्र बसल्या. पहिल्यांदाच दोघींच्या गप्पा औपचारिक नव्हत्या. आई म्हणाली, तुला ऑफिसचा ताण खूप असतो का गं? कधी स्वतःसाठी वेळ काढलास का? सीमा हसत म्हणाली, तसं म्हणायचं तर नाही, पण आता तुमचा सहवास आहे ना, त्यामुळे घरातील ताण जरा कमी वाटतो. थोडं हलकं वाटतं. आईच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. तिला जाणवलं, आता ती फक्त सासू नाही, घराचा भाग आहे. त्या दिवसानंतर घराचा तालच बदलला. सकाळी आई देवाजवळ भजन म्हणायची. मुलं तिच्या भोवती बसून तिच्या आवाजात सूर धरायची. सासरे सकाळी वृत्तपत्र वाचून मुलांना बातम्या सांगायचे, गोष्टी सांगायचे. मुलं कौतुकाने ऐकायची. सीमा ऑफिसला जाण्यापूर्वी घरात हसण्याचे आवाज ऐकून निघायची आणि तिच्या मनात एक शांततेचा भाव राहायचा. पूर्वी जी जागा तिला गर्दी वाटायची, तीच आता आश्रय बनली होती. एक दिवस सकाळी सासूने म्हटलं, सीमा, आज मला बाजारात जायचंय, तू येणार का? सीमा हसली, आज ऑफिसला जावं लागेल आई, पण रविवारी नक्की जाऊ. रविवार आला. आईने आपली जुनी पर्स काढली आणि म्हणाली, माझं आयुष्य सगळं गावाकडचं, पण तुझ्याबरोबर शहर बघायचंय. दोघी बसने बाजारात गेल्या. आईने प्रत्येक दुकानात जाऊन बघितलं. अगं, किती सुंदर साड्या आहेत! आमच्या गावात अशा कुठे मिळतात? इथे नवनवीन वस्तू मिळतात. सीमा म्हणाली, आई, तुम्ही एक स्वतःसाठी साडी निवडा, माझ्याकडून भेट. आईने थोडा विरोध केला, पण शेवटी एक साधीशी पण सुंदर जांभळी साडी घेतली. ती साडी घेऊन बाहेर येताना तिच्या डोळ्यांत आनंद होता. बाळा, आयुष्यभर दुसऱ्यांसाठी घेतलं, आज माझ्यासाठी कोणी घेतलंय, हे खरंच खूप छान आहे. सीमाने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला, आई, तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. त्या क्षणी आईच्या मनातली दुविधा संपली. तिला वाटलं, ही मुलगी फक्त सून नाही, माझं दुसरं रूप आहे. काळ हळूहळू पुढे गेला. घरात आता एक नवी ऊर्जा आली होती. सासरे सकाळी मुलांना शाळेसाठी तयार करण्यात मदत करायचे. आई दुपारी जेवण तयार ठेवायची. सीमा ऑफिसमधून थकून येत असली तरी घरात पाऊल ठेवताना हसून म्हणायची, आई, चहा मिळेल का? आई म्हणायची, आत्ताच ठेवते गं.
तू हातपाय धुवून ये." त्या छोट्या छोट्या गोष्टींनी सीमा बदलत गेली. ती सासूसोबत स्वयंपाक करताना हसायची, नवीन रेसिपी शिकवायची. कधी सासू म्हणायची, "तुझ्या शहरातला पास्ता मी करून बघते," आणि सगळं घर हसतंय असं वाटायचं. एका दिवशी ऑफिसमध्ये सीमाचं काम जास्त वाढलं. ती रात्री उशिरा घरी आली. दरवाजा उघडल्यावर घरात मंद प्रकाश होता. टेबलावर तिच्या आवडीचे दही धपाटे ठेवलेले होते आणि बाजूला एक चिठ्ठी. "सीमा, जेवण करून झोप, तू थकलेली असशील. आई." त्या चिठ्ठीने सीमाच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचार केला, ज्यांना मी ओझं समजत होते, तेच आज माझ्या काळजीचं कारण आहेत. त्या रात्री ती आईच्या खोलीत गेली. आई झोपलेली होती. सीमाने त्यांच्या हातावर हलकेच हात ठेवला. तिचं मन म्हणालं, आई, तुमच्या मायेचं ऋण मी कधी फेडू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सीमाने ऑफिसमधून अर्धा दिवस सुट्टी घेतली. ती सासूला म्हणाली, "आई, आज आपण गार्डनमध्ये जाऊया, थोडं फिरूया." आई लगेच तयार झाल्या. दोघी बाहेर गेल्या. बागेत फुलांचा सुगंध, पक्ष्यांचे आवाज आणि वाऱ्याची झुळूक. आई हसली, "नाती म्हणजे झाडासारखी असतात बाळा. रोज पाणी नाही दिलं तरी त्यांची मुळे मातीला चिटकलेली असतात. तसंच आपलंही आहे." त्या क्षणी दोघींच्या नात्याने खरंच मुळे धरली. घरात आता रोज संध्याकाळी एक नवा रिवाज झाला होता. आई मुलांना कथा सांगायची, सासरे त्यांना जुन्या गाण्यांवर ताल शिकवायचे. सीमा आणि राजेश चहाच्या कपासोबत बसून त्या सगळ्यांकडे बघायचे. राजेश म्हणायचा, "सीमा, पाहिलंस ना, आपण फक्त चार भिंतीत राहत नाही, आपण एक घर बनवलंय." सीमा म्हणायची, "हो राजेश, मला वाटायचं नातं निभावणं अवघड आहे. पण आता वाटतं, नाती निभावली जात नाहीत, ती जगली जातात." एका संध्याकाळी सीमाने केक आणला आणि छोटं कार्ड बनवलं, "आपल्या घरासाठी." आई म्हणाली, "हे कसल्या निमित्ताने?" सीमा म्हणाली, "आपण सगळे एकत्र आहोत, हेच निमित्त." सगळ्यांनी केक कापला, गाणं गायलं आणि फोटो काढले. त्या फोटोमध्ये फक्त चेहरे नव्हते, माया, समाधान आणि नात्याची ऊब दिसत होती. पुढच्या काही दिवसांत सीमाला एक गोष्ट जाणवली. आई आता तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाली होती. कधी ती ऑफिसच्या कामात अडकली तर आई मुलांना होमवर्क करवून घ्यायची. कधी डोकं दुखत असेल तर आई केसांना मसाज करून द्यायची. तीच ती भावना होती जी वर्षानुवर्षं सीमा शोधत होती. एक दिवस सासऱ्यांचा वाढदिवस होता.
आईने स्वयंपाकघरात सगळं तयार ठेवलं. सीमाने ऑफिसहून सुट्टी घेतली. मुलांनी रंगीत कागदावर लिहिलं, आजोबा आमचे सुपरहिरो. सगळ्यांनी मिळून केक कापला. सासरे म्हणाले, या वयात असं काही मिळेल असं वाटलंच नव्हतं. आमचं नशीब आहे की तुम्ही सगळे आमच्यासोबत आहात. राजेश म्हणाला, आता घरात फक्त पिढ्या नाहीत, प्रेमाच्या तीन सावल्या आहेत. सीमाने आईकडे पाहून हसली. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, आधी वाटायचं घर म्हणजे जागा, आता कळतं घर म्हणजे माणसं आणि आई-बाबा म्हणजे घराचा आत्मा. सीमाला जाणवलं, ज्या सावलीपासून ती दूर पळत होती, तीच आता तिचा आसरा बनली होती. ही कथा इथे संपते, पण तिचा संदेश कायम राहतो. प्रेम, जबाबदारी आणि आदर मिळूनच घर बनतं आणि जिथे सासू-सासरे आधार बनतात, तिथे आयुष्य खरंच पूर्ण होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.